अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थाच्या नाम नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला आणि आजच्या दिवसाला सुरुवात करूया. तर आज आहे सोमवार आणि आज आम्ही आमच्या गावातील महादेवाच्या मंदिरात सकाळी जात आहोत. तर मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखव दाखवणार आहे. पू सर्व पूजा करताना कशी पूजा करणार आहे, अभिषेक घालणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर हे आमच्या गावातील दक्षिणमुखी हनुमान मंदिर. तर याच मंदिरामध्ये महादेव आहेत. आम्ही सकाळी पाच वाजता मंदिरात निघलो. सकाळी खूप लवकर आवरलं आणि मंदिरात आलो पूजा करण्यासाठी. तुम तर तुम्ही हे मंदिर पाहू शकतात. तर दक्षिणमुखी असं नाव का पडलं, तर इथल्या ज्या मारुतीची मूर्ती आहे तर त्या मूर्तीचं तोंड दक्षिणेकडे आहे, तर याला म्हणून याला दक्षिणमुखी महादे हनुमान मंदिर असं म्हणलं जातं. तर आम्ही इथं आलेलो आहोत आणि सर्वप्रथम आम्ही गणपतीची पूजा केली, गणपतीचा अभिषेक केला आणि गणपती अथर्वशीर्ष म्हटलं. आता नंतर आता असं म्हणतात ना, कोणतंही कार्य करायच्या अगोदर आधी गणपतीची पूजा करावी. तर आम्ही अगोदर गणपतीची पूजा करून घेतली आणि आता महादेवाची पूजा करायला सुरुवात करत आहोत. तर सर्वप्रथम अगोदर पूजा करायच्या आधी आधी दिवा लावायचा असतो, कारण की आपण जी पूजा करतो ना तर त्याला अग्नी साक्ष असतो असं म्हणतात. तर आम्ही इथे आता दिवा लावून घेतलेला आहे आणि आता महादेवाची पूजा करायला सुरुवात केलेली आहे. तर आम्ही इथं आल्याबरोबर आधी सर्वात अगोदर इथं खाली जी जागा होती ती क्लीन करून घेतली, तिथं झाडून काढलं आणि आता धूप लावणार आहोत. तर अगरबत्ती शक्यतो नाही लावायची, कारण की अगरबत्तीमध्ये बांबू असतो, म्हणजे बांबूची जी काडी असते आणि आपण बांबू काही जाळ जाळत नाही आपण. आणि बांबू आपण केव्हा जाळतो, ज्यावेळेस ज्यावेळेस ते प्रेत नेतात त्यावेळेस ते बांबू त्यात बांबू असतो आणि त्यावेळेस आपण बांबू जाळतो. आणि असं आणि जी अगरबत्ती असते तर त्या अगरबत्तीमध्ये सुद्धा बांबू असतो. तर आपण शक्यतो अगरबत्ती नाही लावायची, धूप लावायचा, ऊद लावायची, असं आपण लावून घ्यायचं. तर आता मी इथे धूप लावून घेतलेली आहे. इथं महादेवाला पाण्याचा अभिषेक घालून घेतलेला आहे आणि आता पुढील पूजा करायला सुरुवात करायची आहे. तर अगोदर सर्व महादेवाची पिंड आहे तर ती सर्व पिंड पाण्या पाण्याने स्वच्छ करून घ्यायची. तर आम्ही इथे महादेवाची पूजा करत होतो. तर अंधार होता, आता थोडंसं उजेडलेलं आहे, कारण आम्ही ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस खूप अंधार होता, आता उजेडलेलं आहे आणि लोकं पण यायला सुरुवात झालेली होती. तर आम्ही महादेवाची पूजा आवरून लवकर आवरून घेतली. आता महादेवाच्या पिंडीला अत्तर लावलं आहे शिवलिंगाला. तर अत्तर आपण डायरेक्टली ला नसतं लावायचं, अगोदर ते अत्तर फुलावर घ्यायचं आणि तो तो त्या फुलाने अत्तर लावायचं असतं. तर आम्ही इथे आता शि महादेवाच्या शिवलिंगाला अत्तर लावून घेतले, नंदीला लावलं आणि नं नंतर मी मग तेच अत्तर गणपतीला लावलं. आता आपण महादेवाला महादेवाच्या शिवलिंगाला भस्म लावून घ्यायचं आहे. भस्माच्या त्या ज्या तीन रेषा असतात ना, तर त्या तीन रेषा ओढून घेत आहोत. तर ही सगळी पूजा माझा भाऊ करत आहे. तर तो रोज दर सोमवारी अशी पूजा करतो. तर मी आज ह्यावेळेस इथे आले, तर मग मी पण आले मंदिरात पूजा करण्यासाठी. आता ह्या ज्या भस्माच्या तीन रेषा अस असतात त्याला भस्मलेपन म्हणतात. भस्म लाव झाल्यानंतर त्याला त्याच्यावर चंदनाचा एक टीका लावायचा असतो. नंतर मग चंदनाचा टीका लाव लावून झाल्यानंतर तर आम्ही घरून ते काळे तीळ घे आणले होते. तर आम्ही ते काळे तीळ वाहून घेतले. तर तुम्ही पाहू शकता ते काळे तीळ आहेत. तर इथे मी आता काळे तीळ वाहून घेत आहे महादेवाला. आणि आता ही रुईच्या फुलाची माळ आम्ही घरी बनवली होती. ही माळ आता महादेवाला घातलेली आहे. तर तुम्ही पूर्ण महा पूर्ण व्हिडिओ पहा. महादेवाचा शृंगार इतका छान झाला, इत इतका सुंदर झाला आणि आमची पूजासुद्धा खूप छान झाली आणि आम्ही खूप वेळ पूजा केली. तर हे धोत्र्याचं फळ आहे, तर हे महादेवाला अतिशय प्रिय असतं. आम्ही हे फळ महादेवाला वाहून घेतलं आणि हे रुईचे फुलं आहेत ते आम्ही कडीकडीने लावलेले आहेत. तर आजचा हा महादेवाचा शृंगार खूप छान झाला. पूजासुद्धा आम्ही खूप वेळ केली, खूप चांगली केली आणि पू आम्ही आमची पूजा सुरू असताना कोणी आलेलं नाही मध्ये मध्ये तर हेच खूप बरं वाटलं. नाही तर दरवेळेस पूजा सुरू असली का कोणी ना कोणी येतं, महादेवाची पूजा करून जातं, तर आम्हाला पूजा करता येत नाही एवढी. तर आज कुणी आलं नव्हतं तर तेच, कारण की आज आम्ही खूप लवकर गेलो होतो मंदिरात, अंधारसुद्धा होता. आता जे काळे मिरे असतात तर ते मिळे मिरे इथे वाहून घेतलेले आहे आणि शेवट आरतीने होतो. तर आता आम्ही इथे आरती करतो महादेवाची. तर आता इथे आरती झाल्याच्या नंतर इथे नंदीचीसुद्धा आरती करून घेतली आणि आता आमची इथे पूजा झालेली होती. आता आम्हाला निघायचं होतं घरी. तर आता आम्ही इथे बेलाचं झाड आहे, तर असं म्हणतात महादेवाची पूजा केल्याच्या नंतर जे बेलाचं झाड असतं तर त्यालासुद्धा अभिषेक घालायचा असतो, ते सुद्धा खूप चांगलं असतं. तर हे आमच्या गावातील महा मंदिर मंदिराचा परिसर खूप छान आहे, खूप प्रसन्न वाटतं आणि खूप स्वच्छसुद्धा आहे. आता उजेडलं होतं आणि आम्ही घरी जातो. आजचा व्हिडिओ व्हिडिओ बस एवढाच. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.